श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या आयुष्यात अनेक संकटे येतात, त्या संकटांना आपण पार कंटाळून गेलेला असतो. आयुष्यात ना यश असते ना वैभव. समाजात सगळीकडेच आपली हानी होत, समाजात आपला अपमान होत असतो. म्हणूनच आम्ही आज तुमच्यासाठी असा एक उपाय घेऊन आलो आहे, जो करताच तुमच्या घरात माता लक्ष्मी वास करू लागेल, घरामध्ये धनधान्य व समृद्धीचे भरभराट होईल, दुःखाचे डोंगर सरून सुखाची सकाळ होईल. आजचा उपाय आहे हा मॅजिकल वॉटरचा. तुम्हाला हवं ते मिळेल, ऐकून विश्वास नाही बसणार, कारण हा उपाय अतिशय उपयुक्त असा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत 2 काचेचे ग्लास. ग्लास हे काचेचेच असावेत, नसतील तर ते तुम्ही बाजारातून विकत घेऊन येऊ शकता. या दोन्ही ग्लासमध्ये पाणी भरायचे आहे. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहे की हे पाणी अभिमंत्रित करून तुम्ही तुमची इच्छा कशी बोलू शकता. त्याच्या आधी या पाण्यामध्ये तुम्हाला एक मंत्र लिहायचा आणि या मंत्राचा सर्वांना फायदा झालेला आहे. तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असो, तुम्हाला मुलं त्रास देत असतील, तुम्हाला तुमचा नवरा त्रास देत असेल, तुमची कमाई कमी असेल, तुमचे स्वतःचे घर होत नसेल, तुमच्या घरात सासू सुनाचे भांडण असेल, तुमच्या नात्यांमध्ये दुरावा आला असेल, एक नाही 10 नव्हे 100 कारणे जर तुम्हाला आयुष्यात असतील तर हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 ग्लासमध्ये पाणी घेऊन 2 कोरे कागद घ्यायचे आहे. त्यानंतर या कागदांवर तुम्हाला एक सकारात्मक आणि एक नकारात्मक अशी तुमची इच्छा लिहायची आहे. म्हणजेच एका कागदावर तुमच्याकडे जी गोष्ट नाही ती लिहायची आहे, तर दुसऱ्यावर जी आहे ती लिहायची आहे. आता हे दोन्ही कागद ग्लासवर थोडे ओले करून चिटकवायचे. त्यानंतर ज्या कागदावर नकारात्मक गोष्ट लिहिली आहे त्या ग्लासमध्ये बघून ती गोष्ट तुम्हाला अतिशय सकारात्मकरित्या आनंदाने बोलायची आहे. आणि त्यानंतर सकारात्मक कागद ज्या ग्लासवर आहे त्या ग्लासमध्ये बघून तुमची इच्छा बोलायची आहे. त्यानंतर सकारात्मक ग्लासमधील पाणी हे नकारात्मक ग्लासमध्ये ओतायचे आहे आणि त्यानंतर ते सगळं पाणी तुम्हाला पिऊन टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही ग्लासवरील कागद काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे कागद तुम्ही जाळू शकता किंवा फाडू शकता. हा उपाय तुम्हाला सलग 5 दिवस करायचा आहे. यासाठी कोणतेही वेळेचे बंधन नाही आहे.
ह्या उपायाने तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण व्हायला हळूहळू सुरुवात होईल आणि तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. याशिवाय आपल्या या उपायाला प्रयत्नांची जोड हवी. भगवंत सुद्धा त्याच लोकांची मदत करतो जे श्रम, मेहनत व कष्ट घेतात. म्हणूनच कोणत्याही क्षेत्रात मेहनतील पर्याय नसतो. फळाची अपेक्षा न करता आपले कर्म करत रहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.